तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये आज संध्याकाळी आपण बघणार आहोत की जेव्हा मल्हार त्याचा हा गंडा स्वराच्या हातातनं काढून घेतो त्यावेळेला त्याला स्वतःलाही तेवढंच दुःख झालेलं असतं, कारण तो आजारी असताना तोच गंडा स्वरानं त्याच्या हातात बांधलेला असतो तो वाचण्यासाठी. मल्हारला होणारं दुःख हे पिहूलासुद्धा समजतं आणि म्हणून पिहू त्याच्याकडे जाते आणि पिहू विचारते, डॅडा तुला खूप वाईट वाटतंय ना, पण तू एकही चान्स दिला नाही स्वराला. स्वरा अशी का वागली हे एकदा तरी तू तिला विचारायचं होतंस. स्वरा एकदाही आत्तापर्यंत खोटं नाही बोलली आणि म्हणूनच तिला आपण दुसरा चान्स द्यायला हवा होता, किंवा ती अशी का वागते एवढं तरी आपण तिला विचारायला हवं होतं. डॅडा हे तू चुकीचं केलंस, पिहू वारंवार मल्हारला सांगण्याचा प्रयत्न करते. मल्हार ऐकत असतो हे सगळं आणि त्यालाही समजत असतं, परंतु त्याला असं वाटतं की स्वरा खोटं बोललीच का. तेव्हा पिहू म्हणते की तिला जर खोटं बोलायचं असतं तर ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला ती म्हटली नसती की आता तुम्ही का खोटं बोलताय, खरं सांगून राहा. याचाच अर्थ तिच्या मागे काहीतरी कारण असेल म्हणूनच ती आत्तापर्यंत तिनं ते सत्य लपवून ठेवलं होतं. डॅडा तू तिला एक चान्स द्यायला हवा होता किंवा का खोटं बोलली हे तरी समजून घ्यायचा प्रयत्न करायला हवा होता. हे सगळं मल्हारचं आणि पिहूचं बोलणं चालू असताना मोनिका हे सगळं ऐकते आणि मोनिका विचार करते की ही पिहू काय मूर्ख आहे का, हे काय करते, मी मोठ्या मेहनतीनं यांना घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि पिहू मात्र माझ्या सगळ्या कराकरायावर पाणी फेरते. आणि गपचूप हे ऐकत असताना ती आतमध्ये येते आणि समोर येऊन पिहूला म्हणते, what Pihu, काय म्हणतेस, त्या फ्रॉड लोकांबद्दल तू काय बोलतेस. आणि हे सगळं ऐकल्याच्या नंतर पिहू म्हणते, हु आर you, तू कोण आहेस, मी तुला ओळखत नाही, तू काय आमच्या फॅमिलीची पार्ट नाही आहेस. आणि हे सगळं ऐकताना मोनिकाला प्रचंड त्रास होतो. आज जे आत्तापर्यंत मोनिकानं तिच्याबरोबर केलं आहे तेच आज तिच्यासमोर येत असतं आणि मोनिकालाही याचा प्रचंड मोठा शॉक असतो. मल्हारलासुद्धा हे ऐकून खरं तर कौतुकच वाटतं, कारण खरंच आहे जे आत्तापर्यंत मोनिका सगळ्यांबरोबर वागली आहे तेच आता पिहू तिच्याबरोबर वागते. आणि मल्हार हे बोलूनही दाखवतो, जे पेरलंस ते उगवणारच आहे मोनिका, तू आत्तापर्यंत सगळ्यांशी खोटं बोललीस आणि म्हणूनच आज तुझ्या वाट्याला हे आलेलं आहे. हे सगळं बघताना आपल्याला देखील आज कुठेतरी मनात अशी भावना येते की खरोखर हे जे चाललं आहे ते बरोबर चाललं आहे. पिहू तिकडनं निघून जाते आणि मल्हार लगेचच सांगतो की आता तुला आमच्या घरामध्ये थारा नाही. इकडे मात्र खूपच मजा चाललेली असते, कारण श्यामलाला भरपूर पैसे मिळालेले असतात आणि ते पैसे घेऊन ती पुढची स्वप्न बघायला लागते. तिला असं वाटतं की ह्या एवढूशा सिगरेटचे एवढे पैसे आहेत, आता श्यामलाचे दिवस फिरणार आहेत आणि स्वराचं सगळ्यात मोठं सिक्रेट तिच्याकडे आहे. त्यामुळे तिला असं वाटतं की आता इथून पुढे आयुष्यामध्ये ती मोठी गाडी, बंगला, सगळं ऐश्वर असं मिळून छान आनंदात राहणार आणि तिचं पुढचं आयुष्य खूपच सुखकर होणार. इकडे वैदेही, निरंजन आणि स्वरा ही सगुणा आजीच्या घरी येते आणि दाराला कुलूप बघते. दाराला कुलूप असल्यामुळे निरंजन भाऊ म्हणतात, तू लगेचच भिकाजीला फोन लाव. आणि भिकाजीला फोन लावल्याच्या नंतर भिकाजी फोन उचलतो आणि तो सांगतो की मी बाहेर चाललो आहे, मी पण गावी चाललो आहे आणि सगुणा आजी पण नाशिकला गेल्यात, कारण मंजुळेचं काहीच क्रियाकर्म तिला करायला मिळालेलं नाही. तेच क्रियाकर्म करण्यासाठी मंजुळ तिकडे गेलेली आहे सगुणा आणि ती येईल 2-3 दिवसांत. हे सगळं चालू असताना यांना प्रश्न पडतो की आता कुठे राहायचं. तेव्हा वैदेही म्हणते की आपण एखादी रात्र एखाद्या हॉटेलात काढूयात. आणि हे सगळं बोलणं चालू असताना तिथे शुभमकर येतो. शुभमकर म्हणतो की कुठे जाण्याची तुम्हाला गरज नाही, तुम्ही माझ्याबरोबर चला. त्यावेळेला हे सगळे म्हणतात की नाही नाही, आम्ही आहोत तिथे बरे आहोत, आम्ही कुठेही दुसरीकडे जाणार नाही. हे सगळं चालू असताना इकडे मात्र कामत हाऊसमध्ये मोनिका पिहूचं मन जिंकण्याचा प्रयत्न करते. ती गपचूप पिहूच्या रूममध्ये शिरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा पिहू म्हणते की तुम्ही आत एंटर करू नका, तुम्हाला मी ओळखत नाही, त्यामुळे तुम्ही बाहेर थांबा. इकडे ती मोनिकाला वाटतं की आपल्याला काही झालं तरी पिहूचं मन वळवणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती वेगवेगळ्या प्रकाराने पिहूशी बोलण्याचा प्रयत्न करते. मात्र पिहू तिच्याशी काहीच न बोलण्याचा निर्धार करते. पिहूला समजत नाही की मोनिकाला कसं समजावं. मोनिका मात्र वारंवार बोलण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मल्हार मागून येतो आणि तो पिहूसाठी जेवणाचं ताट घेऊन आलेला असतो. तो सगळा हा प्रकार बघतो आणि मोनिकाला सांगतो की तू आता रूमच्या बाहेर जा. हे बघून पिहूला फार छान वाटतं आणि मल्हार तिच्याशी बोलतो की तुला आता इथनं बाहेर जाणं अत्यंत गरजेचं आहे. तुझी सोय मी हॉलमध्ये केलेली आहे, तुला तिथे हॉलमध्येच झोपायचं आहे, ह्या रूममध्ये तुझी एंट्री नाही. आणि त्याप्रमाणे तो मोनिकाला रूमच्या बाहेर काढतो आणि दार लावून घेतो आणि तिला सांगतो, तू जाऊन हॉलमध्ये आता झोप, तुझी सगळी व्यवस्था हॉलमध्ये केलेली आहे, या रूममध्ये तुला बिलकुल एंट्री नाही. जशी मोनिका हॉलमध्ये येते तर तिला प्रचंड राग येतो की आज माझ्यावर ही काय वेळ आलेली आहे. आणि म्हणून ती तिच्या आईला फोन लावते आणि तिला सांगते की मला असं वाटतंय की पिहू माझं ऐकत नाही, मी रात्रीतनंच पिहूला उचलून घेऊन निघून येते. तेव्हा तिची आई सांगते, अशी चूक तू पुन्हा करू नकोस, कारण जर तू अशी चूक करशील तर पिहूच्या मनातनं तू पूर्णपणे उतरून जाशील. तुला तिथे राहून तिचं मन जिंकणं अत्यंत गरजेचं आहे, तरच आपण याच्यासाठी काहीतरी करू शकू. आणि पिहूने जर तुझं ऐकलं तरच तुला या सगळा डाव जिंकता येईल, अन्यथा सगळं तुझ्या हातातनं जाईल.
मोनिका आणि तिच्या आईचं बोलणं शुभंकर ऐकतो आणि झालेला सगळा प्रकार त्याच्या लक्षात येतो आणि तो त्याच्या मित्राला घेऊन ताबडतोब सगुणा आजीच्या घरी जातो. तिथं गेल्यावरती निरंजन भाऊ, स्वरा आणि वैदेही यांना भेटतो. यांना म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्ही माझ्या घरी चला. इकडे वैदेही, निरंजन भाऊ आणि स्वरा म्हणतात की नाही, आम्ही आमची सोय करू. शुभंकर म्हणतो की माझ्या वेळेला स्वराने खूप मदत केलेली आहे. माझ्या मित्राच्या नंतरनं मी जर कोणावर विश्वास ठेवत असेल तर तो फक्त स्वरावर ठेवतो आणि म्हणून तो हात जोडून स्वराच्या समोर बसतो आणि तो स्वराला म्हणतो की स्वरा बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या बाबांना जर कळलं की तू तुझी मुलगी आहे तर त्यांना हे समजणं फार सोपं जाईल की पियू माझी मुलगी आहे. तू रडू नकोस. तू जर तुझ्या आईला आई म्हणतेस तर हा माझा पूर्ण विश्वास आहे की ती तुझी आईच आहे. आता तुम्ही सगळे माझ्या घरी चला आणि मग आपण विचार करूयात याच्यावर काय करायचे ते. दुसऱ्या दिवशी स्वरा, निरंजन भाऊ आणि वैदेही कामत हाऊसवर जातात. स्वरा मल्हारसमोर हात जोडते आणि मल्हारला विनंती करते की गुरुजी, ही वैदेहीच आहे, तुम्ही एकदा विश्वास ठेवा. तेव्हा मल्हारला आरशामध्ये दिसतं की निरंजन आणि मंजुळा मागे उभ्या आहेत आणि त्याला राग येतो. तो सिक्युरिटीला बोलवतो आणि तो सांगतो, या सगळ्यांना बाजूला काढा. त्यावरती मंजुळा खाली मान घालून थांबलेली असते आणि मल्हार चिडतो आणि सिक्युरिटीला एक स्ट्रिक्ट वॉर्निंग देतो की ही सगळी लोकं पुन्हा आपल्या कामत हाऊसवरती दिसता कामा नये, अन्यथा मला काहीतरी तडजोड करावी लागेल. सिक्युरिटी सगळ्यांना बाजूला काढतो आणि सगळ्यांना विनंती करतो की कृपा करा, तुम्ही समजूतदार आहात, तुम्ही पुन्हा कामत हाऊसवर येऊ नका. मला तुम्हाला हाकणवणं बरं नाही वाटत, मला देखील याचा त्रास होतो. त्यावरती निरंजन भाऊ, स्वरा आणि वैदेही समजून जातात की हे असं करणं काही योग्य नाही. स्वराला मात्र असं वाटतं की मी वारंवार काही ना काही प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न न करता बसले तर कधीच बाबांना कळणार नाही की ही वैदेही आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण बघूयात की निरंजन म्हणतात की मल्हारनी अस्वीकार केलेला आहे, तर आता इथं थांबण्यात काही अर्थ नाही, आपण सगळे पुन्हा गावी निघून जाऊ, असं स्वराला आणि वैदेहीला सांगण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. आणि इकडे स्वरा मात्र ते ऐकत नाही असं आपल्याला दिसतं. त्याचबरोबर पिहू कुठल्याही परिस्थितीत मोनिकाला कामत हाऊसमध्ये एंट्री देण्याच्या विरोधात आहे. येणाऱ्या भागात अजून काय ट्विस्ट आहे बघत राहू आपण स्टार प्रवाह.